नमस्कार, मी स्नेहल. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण आषाढी एकादशीची माहिती जाणून घेणार आहोत. या महिन्यात 17 जुलैला आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ते पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशींमध्ये या एकादशीचे एक विशेष महत्त्व आहे. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. यावर्षी आषाढी एकादशी 17 जुलै 2024ला आहे. आषाढ मासाच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी, देवांच्या निद्रेची, आणि वद्य पक्षातील एकादशीला कामिका एकादशी असे म्हणतात. आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी ही हिंदू पंचांगातील एक तिथी आहे. हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. वैष्णवांसाठी या पवित्र दिवसाचे विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असे म्हणतात. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. हे व्रत करण्याची पद्धत: आदल्या दिवशी दशमीला एकभुक्त राहायचे. एकादशीला प्रातस्नान करायचे. तुलसी वाहून विष्णुपूजन करायचे. हा संपूर्ण दिवस उपवास करायचा. रात्री हरिभजन करत जागरण करायचे. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करायची आणि पारणे सोडायचे. या दोन्ही दिवशी श्रीधर या नावाने श्री विष्णूंची पूजा करायची. अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधीही करतात. एकभुक्त म्हणजे एक वेळा जेवण करणे. ही माहिती आवडल्यास आपण माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही माहिती आवडल्यास इतरांसोबतही शेअर करा. नमस्कार.